सर्व अच्युतगोत्री बांधवांना सादर दंडवत प्रणाम. धर्मगप्पा विथ धनंजय या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे. आज मी जळगाव जिल्ह्यातल्या हरताळा या तीर्थस्थानाला आलेलो आहे. हरताळा या गावाचा मोठा इतिहास आहे. श्रावणबाळाची समाधी या इथे अजिबा म्हणजे असं मंदिर आहे त्यांचं. तर श्रावणबाळाच्या संदर्भात अनेक ठिकाणी श्रावणबाळाचं तळं, तसंही श्रावणबाळाचं तळं म्हणून प्रसिद्ध आहे या भागामध्ये, परिसरामध्ये. आणि त्याच सर्व तळ्याच्या काठी, दक्षिण काठी, गावाच्या दक्षिण काठी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचं मंदिर आहे. त्या मंदिरातल्या तळ्याच्या खालचं काठाचं वरचं खालचं जे मंदिर आहे ते हे मंदिर आहे. याच्यावरती मुख्य मंदिर आहे. हे खालचं स्थान आहे. हे स्थान अर्थातच आसनस्थान असावं, पण या स्थानाचा स्थानदर्शनमध्ये पोथीमध्ये उल्लेख येत नाही नेमकं कोणत्या लिहिलेचं आहे, म्हणून याला निर्देशरहित स्थान असं म्हटलेलं आहे. हे निर्देशरहित स्थान आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी ज्या वेळेस शेंदुर्णीहून चांगदेवला गेले आणि चांगदेवहून सावळद्वारला जात असताना हरताळा म्हणजे इथे तळ्याच्या काठावरती येऊन आसनस्थ झाले. आणि इथून मग स्वामी दुधळे गावांना गेले. चांगदेवला स्वामी टाकळीहून आले आणि इथून दुधळे गावान ते स्थान सध्या अवेलेबल उपलब्ध नाही आहे. आणि तिथून मग सावळद्वारला स्वामी गेलेले आहेत. हे पायऱ्या आहेत छानशा. या तळ्याच्या काठावरती स्वामी आसनस्थ झालेले आहेत. तुम्ही जळगाव परिसरात आला. दंडवत दंडवत दंड. जेवा जेवा. हे आमचे सद्भक्त देवाच्या मंदिरात प्रसाद घेत आहेत. देवाला उपहार दाखवला. चांगदेव हरताळा हा मुक्ताईनगर भुसावळ रोडवरती आहे, वरणगाव रोडवरती. हे मुख्य स्थान आहे. पहिल्यांदा मंदिर दाखव. हे एक मातीत मंदिर आहे इकडे. माझ्यासोबत महंत सोमानीकर बाबा आहेत.
श्री चक्रधर स्वामी श्री क्षेत्र हरताळा मंदिर जे मुख्य आसनस्थान आहे ते हे मंदिर आहे. आता बंद आहे का?
नाही, ते छोटे पिलं घुसून जातात कुत्र्याचे.
अच्छा, हां. हे ते मुख्य स्थान आहे. स्वामींनी या ठिकाणी आसन झाले. बाईसानी विडा चरण क्षालन जे आसनस्थान झाल्यानंतर स्वामी ज्या बाईसा नेहमी करत असत, विडा चरण क्षालन उदक ओळवलं ते हे स्थान आहे. आणि इथून स्वामी मगा सांगितलं तसं दुधळे गावात अर्थात सावळद्वारला गेले. जर तुम्ही भुसावलकडनं मुक्ताईनगर किंवा मुक्ताईनगरकडनं भुसावल जाणार असाल तर नक्की या स्थानाला या, स्थानवंदन करा. खूप रम्य, मनाला आल्हाद देणारं, संकट दूर करणारं, शांती देणारं हे तीर्थस्थान आहे. या ताई इथल्या पुजारी ताई आहेत. या देवळीतला विशेष इथे विशेष आहे. म्हणून प्रभू श्री चक्रधरांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या तीर्थस्थानांना आपण वंदन करून आपण आपली दुःख दूर करू शकतो, संकट दूर करू शकतो, शांती मिळवू शकतो. परमेश्वराचं स्थानवंदन केल्याने, परमेश्वराच्या स्थानवंदनाने जी काही परमेश्वर आज्ञा प्रतिपालन केल्याची योग्यता लागते तीही तुम्हाला नक्कीच मिळेल. आपण सर्वांनी नक्की नक्की आणि नक्की या तीर्थस्थानाला या. जुनं मंदिर आहे, जुनं बांधकाम आहे. सभामंडप भव्य मस्त मोठा असा सभामंडप आहे या ठिकाणी. हे गेट आहे येतानाचं. तर असं आहे माझ्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या पदस्पर्शाने पावन झालेलं हरताळा हे तीर्थस्थान. हे यानंतर चांगदेव, तापी पूर्णाच्या काठावरती चांगदेव आणि तिथून MP border म्हणजे त्या नदीच्या पलीकडे MP border सुरू होते. तुम्ही नक्की नक्की या स्थानाला या. नयनरम्य आहे, मनोहर आहे आणि प्रभूंच्या तीर्थस्थानाला वंदन करा. दंडवत दंडवत.